News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शिर्डीत चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, तीन आरोपी ताब्यात, 3.20 लाखांचा मुद्देमाल जप्त. गुन्हा केला आणि सोनाराकडे विकलं सोनं, पोलिसांनी उघड केलं रॅकेट. शिर्डी येथील रामनवमीच्या मिरवणुकीदरम्यान गर्दीचा फायदा घेत महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावणाऱ्या टोळीचा छडा लावत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तीन आरोपींना अटक केली आहे. दिनांक 6 एप्रिल रोजी एका बंगळुरूमधील भाविकाच्या गळ्यातील सुमारे 3.20 लाख रुपयांची चेन चोरून नेण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास करत असताना आरोपी अविनाश कुसळकर राहणार बीड, आदित्य बोरकर राहणार राहुरी यांना अटक करण्यात आली आहे. चोरी केलेले सोने बीड येथील सोनार गौरव जोजारे याच्याकडे विकल्याचे निष्पन्न झाले. त्यालाही ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी आरोपींकडून 40 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, एकूण 3.20 लाखांचा मुद्देमाल जप्त केला असून चार गुन्हे उघडकीस आले आहेत. या कारवाईसाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकानं महत्त्वाची भूमिका बजावली. पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.
दरवर्षी शिर्डी येथे रामनवमीचा उत्सव भरत असतो. त्या दरम्यान भाविकांची भरपूर गर्दी असते. त्या गर्दीचा फायदा घेऊन रामनवमीच्या दिवशी गळ्यातल्या सोन्याच्या चेन या चोरीला गेलेल्या होत्या. त्याप्रमाणे शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि त्यांच्या टीमने रेकॉर्डवरील गुन्हेगार आदित्य बोरकर राहणार राहुरी तसेच अविनाश कुसळकर राहणार गांधीनगर बीड या दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून साधारण 4 तोळे सोनं किमती 3,20,000 रुपयाचं हे हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.